हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत अशी स्वामींचरणी मी मनोमन प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण वास्तुशास्त्र कोरफडीबद्दल नेमकं काय सांगते हे जाणून घेणार आहोत. कारण बऱ्याच वेळा आपण कोरफड म्हणजेच ॲलोवेरा आपल्या ब्युटी टिप्समध्ये, आपल्या केसांसाठी, चेहऱ्यासाठी खूप वेळा त्याचा वापर करतो. आयुर्वेदामध्येही ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि आयुर्वेदिक उपायांसाठी देखील याचा वापर नेहमीच केला जातो. पण वास्तुशास्त्रानुसार कोरफड घरात ठेवायची की नाही, किती घरात ठेवतात, कारण संभ्रम याचे खूप आहेत. कारण या कोरफडीला काटे असतात. अशी काटेदार वनस्पती आपल्या घरात ठेवायची का, ती शुभ असते का, तर असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये कळत नकळत येऊन जातात. कोरफडीचे जसे अनेक फायदे आहेत तसेच सकारात्मक परिणाम देखील आपल्याला पाहायला मिळतात. हे तुम्हाला माहीत आहेत का? पण ते नेमके कधी, कोणते आणि कसे हेच आज आपण आपल्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आजचा आपला विषय हाच आहे. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, सोबतचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच वेगवेगळ्या ज्योतिष व वास्तुविषयक माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. तुमचे एक लाईक व एक सबस्क्राईब मला असेच महत्त्वपूर्ण विषय तुमच्यापर्यंत आणण्याची नवनवीन प्रेरणा देतात. मोठ्या उत्साहाने, आनंदाने मी आणखीन चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत कशी पोहोचवू शकते याचा प्रयत्न मी करत असते. म्हणूनच मला तुमचा साथ आणि सपोर्ट सदैव कायम माझ्यासोबत असावा अशी माझी इच्छा आहे. चला तर मग बघूया आपला आजचा विषय. प्रत्येक गोष्टींमध्ये किंवा वस्तूंमध्ये एक विशिष्ट एनर्जी असते, विशिष्ट व्हायब्रेशन असतात, हे आता जवळजवळ आपल्या सगळ्यांनाच माहिती झालेले आहे. व तिचा त्या गोष्टीतील व्हायब्रेशनचा आपल्या जीवनावर अनेक प्रकारे परिणाम आपल्याला दिसून येतात. त्याचप्रमाणे कोरफड ही देखील अशीच एक वनस्पती म्हणता येईल की जिचे जे व्हायब्रेशन आहे, जिची एनर्जी आहे, ती एनर्जी अशा प्रकारे काम करते की नकारात्मकता पूर्ण शोषून घेते ती स्वतःमध्ये व पॉझिटिव्हिटी संपूर्ण ज्या एरियात कोरफड आहे त्या एरियामध्ये पसरवते. म्हणजे थोडक्यात काय, जर घरामध्ये जर आपण ही कोरफड लावली तर घरातली निगेटिव्हिटी संपूर्णपणे नष्ट करून टाकते, पॉझिटिव्हिटी पसरवते. घरात जर वास्तुदोष असेल ना तर तोही दूर करण्याची ही ताकद कोरफडीमध्ये आहे बरं का. तुमच्या घरात जर कोरफडीचे रोप नसेल तर आजच तुम्ही घेऊन या. अगदी छोटंसं रोपटं जरी तुम्ही आणलं तरी ते हळूहळू मोठं होणार आहे.
कारण सकारात्मकतेशिवाय कोरफड ही आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये यश, प्रगती, प्रेम, मान सन्मान, पद, प्रतिष्ठा यांमध्ये वाढ करत असते असे शास्त्रामध्ये नमूद आहे. घरामध्ये जर खूप चिडचिडीचे वातावरण असेल, मानसिक शांतता लाभत नसेल तर मानसिक शांततेसाठी देखील तुम्ही कोरफड घरात लावू शकता. पण ही नेमकी कोणत्या दिशेला लावल्यावर आपल्याला मानसिक शांतता मिळणार आहे? तर कोरफड पूर्व दिशेला तुम्ही लावली तर तुम्हाला याचा फायदा दिसणार आहे. फार पूर्वीपासूनच कोरफडीला धन, वैभव व संपत्तीचे प्रतीक मानलेले आहे. ती ज्याच्या घरात असेल ना त्या घरात आर्थिक स्थैर्य, सत्ता, सुबत्ता येते असे म्हटले जाते. लहान मुलांना किंवा मोठ्यांना अगदी कोणालाही जर दृष्ट जर लागली तर कोरफडीचे एक पान घ्यायचे तुम्ही, ते पान घेऊन सात वेळा त्या व्यक्तीवरून किंवा त्या बाळावरून तुम्ही उतरवायचे आहे अँटी क्लॉकवाईज आणि कचऱ्यात टाकायचे आहे. याचा पटकन रिझल्ट तुम्हाला दिसून येतो आणि खूप चांगल्या प्रकारे दृष्ट निघते. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला तुम्ही या कोरफडीचे रोपटे लावू शकता. पैशांची आवक तुम्हाला यायची असेल किंवा पैशांची चणचण भासत असेल, वारंवार पैसा यावा असे जर वाटत असेल तर आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्ही हे जे कोरफडीचं रोपटं आहे ते लावू शकता. तसेच शरीरातील अनेक प्रकारचे टॉक्सिन्स देखील म्हणजे विषारी घटक, आपल्या शरीरातील विषारी जे घटक आहेत ते देखील कोरफड नष्ट करू शकते. कारण हिचा जर आपण ज्यूस वगैरे नियमितपणे घेतला तर याचे चांगले परिणाम आपल्या शरीरामध्ये दिसून येतात असं सायन्सनी प्रूफ केलेलं आहे. त्याचबरोबर तांत्रिक प्रयोगामध्ये देखील कोरफडीचे अनेक तोटके केले जातात. अनेक प्रकारच्या वशीकरणासाठी, संमोहनासाठी कोरफड उपयोगात आणली जाते. जर तुमच्या घरी कोरफड लावलेली असेल तर बघा तीन ते चार वर्षांनी कोरफडीला एक फूल येते. या फुलाने आपण आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टींचे आकर्षण करू शकतो. म्हणजेच या कोरफडीला जे फूल आले आहे ते आपली मनोवांछित इच्छा पूर्ण करू शकते. अनेक प्रकारचे वशीकरण देखील करू शकतो आपण. म्हणजेच पॉझिटिव्ह जो पॉझिटिव्ह वापर आहे तो आपण करू शकतो, सात्विक वापर. म्हणूनच असे हे जर फूल तुम्हाला कुठे दिसले, तुमच्या नजरेत जर पडले तर लगेच ते फूल तुम्ही तोडून घरी आणा. ती संधी अजिबात सोडू नका, कारण फार क्वचितच हे फूल दिसू शकते. कारण लक्ष्मीला आकर्षित करण्याची म्हणजे लक्ष्मी मातेला आकर्षित करून घेण्याची ताकद या फुलामध्ये असते. म्हणूनच हे फूल तुम्ही व्यवस्थितरित्या तोडून घरी आणायचे आहे. गंगाजल थोडंसं शिंपडायचं आहे व लाल कापडामध्ये हातामध्ये ठेवून, म्हणजे लाल कापडात हे फूल ठेवून ते कापड तुम्ही हातामध्ये घेऊन घरातल्या लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्ही बसायचं आहे.
लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा आपल्याला इथे वापर करायचा आहे हे फूल सिद्ध करण्यासाठी. बीजमंत्र श्रीम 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 हा मंत्र आहे. एकदम सोपा आहे हा मंत्र. हा मंत्र तुम्ही सिद्ध करताना या मंत्राच्या तुम्हाला एक्कावन्न माळा कमीत कमी केल्या पाहिजेत किंवा जास्तीत जास्त एकशे आठ माळा हा मंत्र तुम्ही म्हणून ते सिद्ध करायचं आहे फूल आणि मग माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे, पूजा करायची आहे, धूप ओवळायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, तो ओवळायचा आहे. आणि हे सर्व करायच्या अगोदर एक दिवा साधा तेलाचा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे आणि मग ही सर्व विधी किंवा हा सर्व तुम्हाला सांगितलेला मंत्राचा विधी तुम्ही करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून, अगदी ब्रह्ममुहूर्ता उठलात तरी चालेल, तेव्हा उठून लक्ष्मी मातेच्या चरणाजवळचे हे फूल उचलून तुम्ही म्हणायचं आहे, लक्ष्मी माता अखंडितपणे माझ्या घरी तू वास्तव्य कर, तुझ्या चरणाशी हे फूल अर्पण केलेलं आहे, तर तू सदैव आमच्यावरती प्रसन्न राहा व कधीच असल्या अडीअडचणी पैशांबद्दलच्या चिंता आमच्या आयुष्यात कधीच आल्या नाही पाहिजे, सगळ्या नष्ट करून टाक, असं म्हणून तुम्ही हे तिजोरीमध्ये जे आहे फूल म्हणजे हे कापड बांधून हे फूल तुम्ही ठेवायचं आहे. आणि मग बघू शकता तुम्ही तुम्हाला किती चांगला रिझल्ट यायला सुरुवात होते ते. कारण जिथे तुम्ही दागदागिने ठेवता, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी हे फूल तुम्हाला ठेवायचं आहे. या उपायाने आश्चर्यकारक बदल दिसून येऊ लागतात. लक्ष्मी माता तुमच्यावर अखंडपणे प्रसन्न राहते. लक्ष्मी मातेचा अखंडित आशीर्वाद त्या पूर्ण घराला लाभतो. पैशाला पैसा येत राहतो, धनवृद्धी होत राहते. त्याचबरोबर तुम्ही एक छोटीशी कोरफड मुळासकट जी असते ती ती घेऊन घराच्या मेन गेटवर, मेन गेटच्या एंट्रन्सला तुम्ही ही बांधायची आहे उलटी. मुळाला दोरा बांधून तुम्ही बांधू शकता, काळ्या कलरचा धागा वगैरे, किंवा मेन डोअर, गेट नाही आहे तर मेन डोअरच्या वर बांधून ठेवायचं आहे. म्हणजे निगेटिव्ह शक्ती, वाईट दुष्ट शक्त्या तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाहीयेत. तर अशा प्रकारे कोरफड जर तुमच्या घरात नसेल तर तुम्ही जरूर स्थापन करा किंवा जरूर घेऊन या. आणि जर कोरफड असेल तर तिची काळजी घेऊन ते फूल येण्याची तुम्ही वाट बघू शकता व हे उपाय तुम्ही जरूर करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.